नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक स्माईल चेहऱ्यावर. व्हिडिओ सगळ्यांना आवडत आहेत पण जास्त जण बघत नाही आहेत, तरीही माझी काही तक्रार नाही आहे. एकमेकांपर्यंत शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांना चांगली माहिती मिळू द्या. वाईट गोष्टी तर सगळेजण शेअर करतात, पण चांगल्या गोष्टी पण जरा शेअर करायला शिका, एवढीच माझी इच्छा आहे. त्याचबरोबर कोणी जर साड्यांचे पैसे पे करून राहिले असेल तर प्लीज हाय करून नंबरवरती घ्या. कोणतीही ऑर्डर राहिली असेल तर हाय करून नंबरवरती घ्या. ज्यांना माझे मेसेज गेले नाहीत त्यांनी उगाच उठून सगळ्यांनी ताई पाठवलं का पाठवलं का सुरुवात करू नका. ज्यांना रेकीचा मेसेज गेलाय त्यांना पाठवलेलं आहे. इथलं जेव्हा संप काय त्यांचं बंद आहे सध्या, ते संपेल तेव्हा सगळ्यांचं सगळ्यांच्या घरी पोहोचेल. उगाच त्रास कोणीही द्यायचा नाही. मला असं वाटतं की एवढे शहाणे तुम्ही सगळेजण आहात. तर चला, 12 एप्रिलला आहे हनुमान जयंती. हनुमान जयंती म्हणजे या वर्षीचा जो राजा आहे, जो 2025चं 9 नंबर येतो, त्याचा जो ग्रह आहे मंगळ, त्याचा जे देवता आहे ते म्हणजे मारुतीराया. वर त्यांचा बर्थडे. मग आपण काय सेवा करायची, काय साधना करायची म्हणजे आपली इच्छापूर्ती होईल. तर सगळ्यात महत्त्वाचे आहे यामध्ये इच्छापूर्ती टॉवर. ज्यांनी ज्यांनी घेतला आहे त्यांनी त्या दिवशी मारुतीरायाच्या समोर जरूर ठेवा आणि जी तुमची इच्छापूर्तीची जी चिठ्ठी आहे ती याच्या खाली ठेवून आशीर्वाद त्यांचे जरूर याच्यावर सुद्धा राहू देत, कारण आपण क्रिस्टल घातलेत मंगळाचे, त्यामुळं त्या इच्छापूर्ती तुमच्या जरूर होणार. नंतर उचलून तुम्ही नेहमीच्या ठिकाणी ठेवू शकता, त्या दिवशी तुम्हाला त्यात काय ॲड करायचं असेल तर करू शकता. हा इच्छापूर्ती टॉवर 2025 ते 26 हा कुठेही तुम्हाला मिळणार नाही. याच्यावर घातलेले आहेत एंजल नंबर, काही कोड नंबर जे 144 वर्षांना आलेले होते महाकुंभ, त्याबद्दलच्या जे नंबर आहेत ते सर्व त्याच्यावर घातलेले आहेत. त्यामुळे इच्छापूर्ती टॉवर असं त्याचं नाव आहे. तो 2025लाही चालणार आहे, 26लाही चालणार आहे आणि 27ला त्याचं काय करायचं आहे, तो कसा चालणार आहे आपल्याला हेही तुम्हाला पुढं पुढं जाऊन लक्षात येईल. तर चला, 12 एप्रिलला आहे हनुमान जयंती. 8 एप्रिल ते 12 एप्रिल करा करा ही इच्छापूर्ती साधना. लक्षात घ्या काय बोलत आहे मी, हे व्यवस्थितपणे ऐका, व्यवस्थितपणे लक्षात घ्या. 8 तारखेला जे तुम्ही 8 तारखेला कराल तेच 12 तारखेपर्यंत करायचं. खरं ह्याचं हे आहे की पहाटे 3 वाजता उठायचं, आंघोळ करायची आणि हनुमान चालीसा बोलायला बसायचं. तुम्ही 7 वेळा बोला, 11 वेळा बोला, 5 वेळा बोला, कितीही वेळा तुम्हाला वाचायचे आहे ते तुमचा तुम्ही संकल्प घ्यायचा आहे पहिल्या दिवशी की मी हनुमान चालीसा, हे मारुती राया, मी हनुमान चालीसा आजपासून म्हणजे 8 एप्रिलपासून मी बरोबर 3-4 वाजता, 4 वाजत असतील तुमचं सगळं आवरून झाल्यावर, पहाटेचं सांगते मी, 4 वाजता मी वाचणार आहे. माझा संकल्प पूर्ण होण्यासाठी मला तुम्ही माझी शक्ती द्या, ताकद द्या, हे म्हणून पाणी भांड्यामध्ये खाली ह्याच्यामध्ये सोडून द्यायचं ताम्हणामध्ये. हा झाला संकल्प घेऊन म्हणणे. आता ज्यांना ही गोष्ट शक्य नाही आहे संकल्प घेऊन पहाटे उठणं, त्यांनी संकल्प घ्या. संकल्प हा महत्त्वाचा आहे या गोष्टीमध्ये. त्यांनी संकल्प घ्या संध्याकाळी 7 वाजता किंवा सकाळी 7 वाजता, 2च वेळा आहे, या 3च वेळा आहेत. या फक्त 8 ते 12 आपल्याला पाळायच्या आहेत. सकाळी जरी 7ला केला तर आंघोळ करून बसा, संकल्प घ्या पहिल्या दिवशी, नंतर गरज नाही. संध्याकाळचं जरी केला तर संध्याकाळी आंघोळ करा आणि परत वाचायला बसा. 5च्या पुढं कितीही वाचू शकता, 5, 7, 11, 21, 51, तुम्हाला जेवढ्या वेळा हनुमान चालीसा वाचायची आहे तेवढ्या वेळा हनुमान चालीसा वाचायची आहे. तर वेळा तुमच्या लक्षात आलेल्या आहेत की सकाळी 3ला उठायचं आणि 3:30 पर्यंत ब्रह्ममुहूर्तावर वाचनाला बसायचं संकल्पयुक्त. त्या वेळामध्ये हातामध्ये लाल दोरा बांधा, लाल कपडे घाला, लाल आसन घ्या. मारुतीरायांच्या नैवेद्यासाठी जिलेबी, गूळ या गोष्टी, मोतीचूरचे लाडू या गोष्टी तुम्ही जरूर घ्या आणि तो प्रसाद म्हणून सगळ्या घरामध्ये वाटा. त्याचबरोबर हनुमान चालीसा म्हणताना एका तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी शेजारी घेऊन बसा, उदबत्त्या लावा. उदबत्ती जी लावाल किंवा धूपबत्ती जी लावाल त्याचा अंगारा कायमस्वरूपी जपून ठेवा, कारण तो हनुमान चालीसेचा ना सिद्ध झालेला अंगारा हा तुमच्याच घरात तुम्ही तयार केलेला असणार आहे. म्हणजे उदी जी तयार होते, अशी उदी जी तयार होते ती जपून ठेवा. कुणी आजारी पडलं, कुणाला काय, तर त्यावेळी तुम्ही ती वापरू शकता. जवळ ठेवलेलं तांब्याच्या भांड्यातलं पाणी हे सिद्ध झालेलं पाणी असतं, ते तीर्थ स्वरूपात घरातल्या सगळ्यांनी घ्या. या गोष्टीमध्ये महिलांच्या कुठं अडचणी येत असतील, वाटत जरी असेल तुम्हाला 8 ते 12 मध्ये आपली अडचण येणार आहे, तरीही या संकल्पाच्या नादी लागू नका, कारण ते योग्य नाही. तुम्ही एकदा वाचाल आणि परत 4 दिवस तुम्ही करू शकणार नाही, ते योग्य नाही. जे करू शकतात 8 ते 12 व्यवस्थितपणे त्यांनीच फक्त बघा आणि मग बघा 2025च्या राहिलेल्या वर्षामध्ये तुम्हाला काय काय मिळते, किती इच्छापूर्ती, तुमच्या इच्छापूर्ती संकल्पच आहे हा मारुतीरायांचा, त्यामुळं ते होतं. त्या हनुमान चालीसा तुम्ही जो संकल्प केलाय 5 वेळा, 7 वेळा, 12 वेळा, 11 वेळा, जो काही तुमचा संकल्प असेल तो वाचून झाल्यावर बजरंग बाणचा एक पाठ हा जरूर वाचायचा आहे, त्याशिवाय ही साधना पूर्ण होत नाही. त्यामुळे त्याच्यानंतर बजरंग बाण तुम्ही वाचू शकता. आता प्रत्येकाचं म्हणणं असेल आम्ही ऐकू शकतो का, तर 50% नो आणि 50% चालेल असं म्हणू शकतो आपण, कारण प्रत्येकाचंच पाठ असेल, प्रत्येकाकडे सगळी पुस्तकं असतील असं नाही. वाचणं सगळ्यात छान आहे, पण तुमचा भाव महत्त्वाचा आहे. देवाला सगळ्यात महत्त्वाचा आहे तो भाव, श्रद्धा, सबुरी. त्यामुळं तुम्ही ऐकलीत हनुमान चालीसा एका ठिकाणी बसून बाकी सगळे संकल्प करून तरीही चालू शकते. ह्याच्यावर विविध कमेंट येऊ शकतात मला, पण मी रोखठोक बोलणारी आहे.
की काही न करण्यापेक्षा काहीतरी केलेलं चांगलं, म्हणून तुम्ही या पद्धतीनं सुद्धा करू शकता. भाव महत्त्वाचा आहे, तुम्ही काय करत आहात ते महत्त्वाचं नाही. तर तुम्ही पण हनुमान चालिसाच ऐकत आहात आणि वाचणारे पण वाचून ते ऐकतच आहेत आणि देव पण त्यांचं ऐकत आहे. या प्रकारे करू शकता. यावेळी 8 दिवस हे 8, 9, 10, 11 आणि 12 5 दिवस येतात बरोबर. तर पाचही दिवस शक्यतो थोडंफार लाल असणारे कपडे घालावेत, त्याबरोबर बसायचं आसनाला सुद्धा थोडंफार लाल असावं, हातामध्ये पूर्ण रेड जो दोरा असतो तो बांधावा आणि रोजच्या रोज नवीन नैवेद्य त्यांना आणावा आणि तो घरात सगळ्यांनी खावा. तर मंगळाचं हे साल ज्यांना कठीण जात आहे, शनीची साडेसातीमधली जी राशी आहे त्यांना हे कठीण जात आहे. अडीचकीमध्ये सिंह धनु राशीला जे कठीण जात आहेत काळ, हे आपोआप काळ तुमचे कमी व्हायला मदत होईल. का तर हे वचन घेतलेलं आहे शनी महाराजांकडनं मारुतीरायांनी. ज्यावेळी ते लंका दहन झालं तेव्हा सीतामाईला जेव्हा मुद्रिका द्यायला गेले होते त्यावेळी शनी महाराजांची सुटका करून त्यांनी त्यांना खांद्यावर बसवून आणलं आणि त्यावेळी त्यांनी विचारलं तुला काय हवं ते माग. त्यावेळी हनुमानांनी मागितलं होतं, मारुतीरायांनी मागितलं होतं की जे माझी मंगळवारची पूजा करतील त्यांच्याकडं तुम्ही कुदृष्टी घालत जाऊ नका, किंवा जे पुढे जाऊन त्याचे जसे जसे ग्रंथ बदलत गेले तसे तसे त्याचे भाव बदलत गेले, तर पुढं पुढं हे चालू झालं की जे हनुमान चालिसा बोलतील त्यांच्या मागं शनीची पीडा ही कमी होईल, ते शनी कुदृष्टीनं त्यांच्याकडे बघणार नाही, हे दिलेलं आहे वचन म्हणून. तर म्हणून ते आणि बजरंग बाणामध्ये काय तर रामाची शपथ आहे. बजरंग बाण म्हणजे रामाची शपथ आहे, म्हणजे रामाशिवाय हनुमान काही नाही. मग म्हणून हे बजरंग बाण सुद्धा शेवट वाचलंच पाहिजे एकदा. तर ही एवढी सुंदर साधना आहे की तुमच्या आयुष्यातले 70-80% जे शनीच्या साडेसातीमध्ये अडकलेली कामं आहेत, दुखणी आहेत, ऑपरेशन आहेत, अजून काय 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 माणसं काय ह्याच्यातनं चालली आहेत ना, सगळं मला माहिती आहे. तर यामध्ये ही एक सुंदरपैकी साधना आहे. तर तुम्हाला मी याच्यामध्ये अनेक व्हिडिओ येतील आता ह्याच्यावर, अनेक होतील, पण मी तुम्हाला हेच सांगते, एक तर ब्रह्ममुहूर्तावर करा 3:30 वाजता, नाही जमत 3:30 वाजता आता आपल्याला तर सकाळी 7 वाजता करा, आणि नाही 7 वाजता जमलं तरी संध्याकाळी सुचिरभूत होऊन 7 वाजता करा, पण करा जरूर. अशा महिलांनी अजिबात करू नका ज्या प्रेग्नंट आहेत, अशा महिलांनी अजिबात करू नका की त्यांचे 8 ते 12 मध्ये पिरियड येणार आहे, त्याचं पाप तुम्हालाच लागेल. कारण त्या काळामध्ये मी असं नाही म्हणत की पिरियड म्हणजे खूप हे असतं, तर जी साधना असती आपली, एक तुम्हाला सांगते मी, रेकीमधलं की जी आपली साधना असती ती वरच्या भागात असती. म्हणजे जेवढं आपण देवाचं नाव घेऊ, काय घेऊ, त्याच्या दृष्टीनं आपलं हृदय, आपलं कंठ, आपलं मस्तक हे सगळं शुद्ध होत जात असतं. म्हणजे वरती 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 ऊर्जा येत असतात. देवाचं कोणतंही वाचन करताना आपल्या ऊर्जा वरती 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 येत असतात. आणि पिरियड ही गोष्ट कशी आहे की ती आपली खाली गेली पाहिजे. मग पिरियडमध्ये म्हणून धर्माचं काही वाचू नाही, कोणत्याही प्रकारचं हे करू नये ह्याच्यामध्ये, किंवा ते वाईटच आहे, शिवतच नाहीये, हे नाहीये, या गोष्टीपेक्षा महिलांनी हे लक्षात घ्यावं की पिरियड हा आपला असा आहे की त्यामध्ये संपूर्ण आपलं सगळं निघून गेलं पाहिजे. पण त्यावेळी जर आपण एखादी साधनेला बसलो तर त्या सेवन चक्रामध्ये वरती वरती येतील, तुमचं जे काही व्यवस्थित 4 दिवसाचा पिरियड व्हायचा आहे तो होणार नाही आणि त्याच्यातनं वेगळी दुखणी तयार होतील. हे सिंपल त्याला कारण आहे. आपल्या आयुर्वेदामध्ये किंवा कशामध्ये मी तुम्हाला हे सांगू शकते की सेवन चक्रामध्ये सगळी भक्ती जी असते ती वरच्या चक्रांमध्ये असते, त्यामुळे हा म्हणून करू नाही पिरियडमध्ये. गरोदरपणामध्ये पण तेच आहे, ओटीपोटामध्ये बाळ असतं म्हणजे ते खाली येतं आणि मग त्यावेळी बाळ जर वरवर चढायला लागलं तर आईला काय होईल किंवा कसं होईल या सगळ्याचा विचार तुम्ही करू शकता. म्हणून ह्या दोन गोष्टी सोडून सगळ्यांनी याला ना वयाची अट आहे ना कशाची अट आहे, मुलं करू शकतात, मुली करू शकतात, आई वडील करू शकतात, आजी आजोबा करू शकतात, सगळेजण करू शकतात. तर हे लक्षात ठेवा अगदी सगळ्यांनी, 8 ते 12 एप्रिल ही हनुमानाची इच्छापूर्ती साधना जरूर करा. इच्छापूर्ती टॉवर मंगळाचा जर अजून कोणी घेतला नसेल तर जरूर घ्या. अगदी थोडे राहिलेले आहेत या किमतीमध्ये. एप्रिल महिना लागलेला आहे त्यामुळे याची किंमत कधीही वाढू शकते. तर ज्यांना हवे आहेत त्यांनी चटाचट बुकिंग करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे जरूर सांगा, छान छान कमेंट करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.